बिर्याणी म्हटलं की अनेकांच्या जिभेला पाणी सुटतं. कोल्हापुरात अशीच एक प्रसिद्ध बांबू बिर्याणी मिळते. गेल्या काही वर्षांपासून या बिर्याणीला देखील ग्राहक चांगला प्रतिसाद देत आहेत. 1940 सालापासून हॉटेल महावीरची सुरुवात झाली होती. सध्या निलेश चौगुले हे त्यांच्या पणजोबांनी सुरू केलेले हे हॉटेल चालवत आहेत.
माझ्याकडं हॉटेल आलं त्यावेळी त्याच्या आधी मी थोडं हॉटेल मॅनेजमेंट पण केलं आणि नंतर मग बऱ्याच फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये पण मी काम केलं. इंदोरला काम केलं सयाजी हॉटेलमध्ये. त्याच्यानंतर आपल्या कोल्हापूरच्या सयाजी हॉटेलला मी काम केलं. मग असं अनुभव घेत घेत आता मी या शाहूपुरीमध्ये एक आता हे नवीन हॉटेल मी चालू केले. त्याच्या आधी लक्ष्मीपुरीमध्ये पण हॉटेल होतं, रिलायन्स मॉलच्या समोर त्याच नावाने. मग ह्या हॉटेलमध्ये मी बांबू बिर्याणी म्हणजे बांबू बिर्याणी स्टार्ट केली व्हेजमध्ये. आणि कसं झालं की kolhapur म्हटलं की नुसतं नॉनव्हेजसाठी फेमस असं होतं, पण मला काहीतरी व्हेजमध्ये पण बिर्याणी मिळते असं म्हणजे कोणाला असं वाटत नव्हतं. आणि मला वेगळं काहीतरी बिर्याणीमध्ये करायचं होतं. नंतर मी बरेच ठिकाणी असं बघितलं होतं की बांबूमध्ये म्हणजे ते केरळ किंवा ह्या साईडला बांबू जिथं पिकते, जिथं जास्त बांबूचे जिथं उत्पन्न होते तिथं ते बांबूमध्ये चिकन वगैरे करायचे, त्यात घालून चिकनचं वगैरे डिश करायचे. मला असं ते आयडिया आली की आपण मग कोल्हापूरमध्ये अशा पद्धतीने व्हेजमध्ये काहीतरी करूया. मग तशा आयडिया घेऊन मी व्हेजिटेबल बिर्याणी चालू केली कोल्हापूरमध्ये. बिर्याणी बनवताना तांदूळ आधी एक 2 ते 3 तास भिजत घालायला लागतात. भिजवल्यानंतर ते तांदूळ आणि जे व्हेजिटेबल बिर्याणी असते ती त्याची भाजी बनवून ते सगळं एकत्र करून ह्या बांबूमध्ये भरतो आहे कच्चं सगळं, आणि कच्चं भरून मग ते तंदूर भट्टीमध्ये घालून त्याला तयार करतो आहे. त्यामुळे त्याला तयार व्हायला वेळ लागतो आणि ते त्याला एक वेगळा फ्लेवर येतो, बांबूचा अर्क त्याच्यामध्ये उतरतो. आणि आयुर्वेदमध्ये पण बांबूला चांगलं महत्त्व आहे, त्याची भाजी पण करतात बांबूची. तशी आता बिर्याणी चालू करून मला 7 ते 8 वर्ष झाली कोल्हापूरमध्ये बांबूमध्ये. मग मी आता त्याच्यामध्ये जरा नवीन प्रकार पण त्याच्यात ॲड केले. पहिला फक्त व्हेजिटेबलमध्ये बांबू बिर्याणी व्हायची, मग आता पनीरची बिर्याणी करतो आहे मी. ते सोडून काजू बिर्याणी पण बांबूमध्ये मी बनवतो आहे.
मी दोन वेळा बांबू बिर्याणी इथं खाऊन गेलेलो आहे, पण एवढी टेस्ट आहे ना की परत परत खावीच वाटते. परत मी यावेळेस आता तिसऱ्या वेळेस खायला आलेलो आहे आणि एक नंबर आहे इथली बांबू बिर्याणी.
या बिर्याणीला वेळ लागतो भरपूर. मी कसं करतो आहे, सकाळी ऑर्डर घेतो आहे. जर संध्याकाळी बिर्याणी पाहिजे असेल तर सकाळी 11 ते 3 या वेळेत ऑर्डर घेतो आहे आणि मग ती संध्याकाळी मिळते, कारण तयार व्हायलाच वेळ लागतो आहे. आणि जी व्हेजिटेबल बांबू बिर्याणी आहे माझी ती 450 रुपयाला आहे आणि जी पनीरची बांबू बिर्याणी आहे ती 500 रुपये आहे आणि काजू बिर्याणी पण 500 रुपये आहे बांबूमधली. माझं हॉटेल सकाळी 11 ते 3:30पर्यंत असते आणि संध्याकाळी 7 ते 10:30पर्यंत असते. पण बिर्याणीसाठी 11 ते 3 वाजेपर्यंत तुम्ही ऑर्डर द्यावी लागते, तर तुम्हाला ही संध्याकाळी 8पर्यंत मिळते. आणि जर सकाळी पाहिजे असेल तर आदल्या दिवशी ऑर्डर द्यायची, मग तुम्हाला दुसऱ्या दिवशी 12पर्यंत ही बिर्याणी मिळते.